बातमी राजकीय वर्तुळातून आहे. माझ्या मुलाला सांगतो टेंडरमधून बाहेर व्हा असं आता Sanjay Shirsat यांनी जाहीर केलंय. संजय राऊत यांच्या आरोपानंतर शिरसाट यांनी आपली भूमिका मांडली आहे. विट्स हॉटेलच्या लिलाव प्रक्रियेतून बाहेर पडणार असल्याचं शिरसाट यांनी सांगितलेलं आहे. 110 कोटींचा हॉटेल 63 कोटींना घेतलं असा आरोप संजय राऊत यांनी केलेला होता आणि त्यानंतर आता Sanjay Shirsat यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
किंमत आहे त्या हॉटेलची मी 67 कोटीला घेतली, म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार केला. आज माझ्या मुलांना आणि त्याच्या साथी पार्टनरला सांगतोय, विड्रा व्हा त्याच्यातून. आणि हे जे नाकानी बोलत होते ना, पुन्हा टेंडर येत आहे, तुम्ही भरा. 110च आहे ना, 100ला भरा, 10 कोटीचा फायदा होईल तुमचा. 90ला भरा, 20 कोटीचा फायदा होईल. दम असेल तुम्ही ते टेंडर भरा आणि घ्या, मी तुमचं स्वागत करेन. मला याच्याबद्दलचं वाईट वाटणार नाहीये, मी जलस किंवा तुम्हाला चॅलेंज म्हणून सांगत नाहीये, परंतु या माध्यमातून एखाद्याची राजकीय प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न, एखाद्याच्या घरात घुसून त्यांनी काय व्यवसाय करावा याबद्दलच्या चर्चा ज्या मूर्खपणाच्या आहेत.
तर बिहारच्या निवडणुकीबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर येते. 2 ते 3 टप्प्यामध्ये बिहार निवडणुका होण्याची शक्यता आहे. याच महिन्यामध्ये निवडणूक आयोग बिहारचा दौरा करणार आहे असं कळतंय. दिवाळी आणि छठ पूजेला विचारात घेऊन तारखा ठरतील अशी माहिती मिळते. बिहार विधानसभेचा कार्यकाळ नोव्हेंबरमध्ये संपणार आहे. हा कार्यकाळ 22 नोव्हेंबरला संपतोय आणि त्याचमुळे आता लवकरच निवडणूक आयोग बिहारचा दौरा करेल. रामराजे शिंदे आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. रामराजे, 2 ते 3 टप्प्यामध्ये बिहार निवडणुका होण्याची शक्यता आहे, अधिकची काय माहिती?
बिलकुल 243 मतदारसंघाचे बिहार आहे आणि त्यामध्ये निवडणुका ज्या आहेत ते मागील वेळेस आपण जर विचार केला तर 5 टप्प्यामध्ये झाले होते या संपूर्ण निवडणुका, कारण वेगवेगळे क्षेत्र आहे आणि त्यामुळं 5 टप्प्यामध्ये या निवडणुका झाल्या होत्या. यावेळेस मात्र 3 टप्प्यामध्ये निवडणुका घेता येतील अशा पद्धतीचं विचार चालू आहे. आणि दिवाळी आणि छठ पूजा हे दोन्ही महत्वाचे सण बिहारसाठी असतात, त्यामुळं आणि दिवाळीच्या वेळेस आणि छठ पूजेच्या वेळेस बाहेर जे कामगार गेलेले असतात ते पुन्हा बिहारमध्ये जातात आणि त्यावेळेसच कुठेतरी त्या दोन्ही सणांना लक्षात ठेवून निवडणुकाच्या तारखा निवडाव्यात अशा पद्धतीचा हा कालावधी असणार आहे आणि त्यानुसार या संपूर्ण निवडणुकाचं नियोजन केलं जाणार आहे. 22 22 नोव्हेंबर 2025 पर्यंत विधानसभेचा कार्यकाल आहे. म्हणजेच की त्याच्या अगोदरच विधानसभा जी आहे स्थापित होणे गरजेचं आहे किंवा सत्ता स्थापन होणं गरजेचं आहे. त्यामुळे 3 टप्प्यामध्ये, म्हणूनच 5 टप्प्याच्या ऐवजी 3 टप्पे केले तर लवकर निवडणुका होतील आणि नोव्हेंबरच्या 22च्या अगोदरच बिहारची सत्ता स्थापन होईल, अशा प्रकारचा हा कार्यक्रम असण्याची शक्यता आहे.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.